सो हे गाईस, Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यूट्यूब टू चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज एक मोफत सल्ला देणार आहे आणि तो सल्ला जो तुमच्या आरोग्यासाठी म्हणजे चांगला ठरणार आहे. तर मी मला ते आमच्या भंतेजी म्हणजे आमचे धर्मगुरू बुद्धिस्ट भंतेजीने सांगितलेला आहे. तर तो सल्ला लवकरच मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला स्वस्थ आणि मस्त कसं राहता येईल. तर ॲसिडिटीचा त्रास सर्वांनाच आहे. जर आपण काही जड वस्तू खाण्यात आली तर आपल्याला पोटफुगी नेहमीच आणि आपल्याला तो त्रास जाणवतो. तर मित्रांनो, आपल्याला तुम्ही नेहमी स्वस्थ आणि मस्त राहण्यासाठी मी तुम्हाला योगा एक सांग सांगत आहे, तर तो नक्कीच तुम्ही शांततेने ऐका. तर पहिले आपण दोन मिनिटांसाठी डोळे बंद करायचे आणि आपला श्वास संपूर्ण वरती घ्यायचा.
Inhaling lots of love in.
आणि मित्रांनो, लगेचच आपण जोराजोरात जोराजोरात पंधरा मिनटं, दहा मिनटं किंवा तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा पाच मिनटे जरी केला तरी फार झालं. तर तर असं तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही नक्कीच स्वस्थ आणि मस्त लगेचच तुम्ही संध्याकाळी जर तुम्हाला झोपताना त्रास झाला तरी तुम्ही झोपल्या झोपल्या तेच करायचं, लगेचच झोप लागेल आणि शांतपणे तुम्हाला जागाही येणार नाही, एवढी शांत झोप लागेल. तर बघा, तुम्हाला काही पैसे बिसे लागत नाही किंवा मला काही कोणी ॲडव्हर्टाईज वगैरे काही सांगितलेली नाही की आपल्या धर्मगुरूची काही ॲडव्हर्टाईज करा. मी तुम्हाला एकदम साध्यापणात बसली आणि तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही नक्कीच याला फॉलो करा आणि हा उपयोग करा आणि तुमचं आरोग्य नेहमी स्वस्थ आणि मस्त राहील. आणि मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगतील की खरंच Mala mummy तुम्ही आम्हाला जे सांगितलेला प्रयोग तो आम्ही केला आणि आता सध्या आम्हाला खरंच ॲसिडिटीचा किंवा पोटफुगीचा त्रास आमचा प्रमाणात कमीच कमी झालेला आहे, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
A few moments later.
Shilpa, ए शिल्पा, बोल. अगं ते किती दिवसांनी त्या गोधड्या टाकलेल्या आहेत बाई त्या बाईकडे. ती चंदा येऊन दररोज मला सांगते का मॅडम त्या गोधड्या घेऊन या. त्या दोन चार महिने झाले त्या गोधड्या काढून सनी दिल्या तिला, तीन अडीच तर नक्की झाले, अडीच तीन महिने. जा बरं मला पटकन चहा करून दे बरं, मग मी ते गोधड्या घेऊन येते.
त्या गोधड्याला लय चार वेळा मला फोन पण आले, लक्षातच राहत नाही माझ्या. आज मी घरी ये तेवढ्यात तू आली म्हणून माझी मी नऊ गोधड्या टाकल्यात बाई.
किती टाकलेत गोधड्या? बापरे,
नऊ गोधड्या सगळ्या साड्या देऊन देऊन किती द्यावा लोकांना साड्या, साडेसातशे रुपये बोलली, पण देऊन देऊन किती साड्या द्यावा लोकांना.
आठशे रुपये शिलाई एका गोधडीची, साडेसातशे.
आतापर्यंत नव्या नव्या साड्या देऊ वाटत नाही.
बरोबर आहे, बरं आहे ना.
फॉल बिल्डिंग काही काहीची नाही केलेली म्हणून सगळे आता नाही चांगले हो नाही.
गोधड्या तरी होत्यात ना चांगले.
पाहुणे रावणे आले तर आम्हाला तर काही लागत नाहीत म्हणा, पाहुणे रावणे आल्यावर लागतात.
हा,
तर गोधड्या बघा, तुम्हाला मी आता सगळ्यांनाच गोधड्या दाखवणार आहे मी आल्यावर. आजचा ब्लॉग फक्त गोधड्यासाठीच आहे, गोधड्यासाठी.
अरे बापरे,
आणि योगा केला मी सकाळी तो. तर हा चल मी असेल बा, मला चहा करून दे गं पटकन बाई.
गोधड्याचा.
जाऊ दे मला, रिक्षावाल्याला बोलवते मी आता आणि जाते.
बदनाम चाय दे.
मी पण जाणार आहे मम्मी सोबत आता थोड्या वेळाने.
हो का,
मावशीला दे चहा. मावशीला देते, मावशी घे चहा.
घेते मी पण घेते. ठीक.
One hour later.
रोज का मेरे को ख्याल रहता है लेकिन ध्यान ही नहीं रहता है.
एक गोधड्यावाल्याकडे आलो बघा. मैं सुनी
हाँ तो बाद में पहले आने का तो वैसा ही हो गया.
A few inches later.
Ramzan Eid, Ramzan ईदला दिले आता चाची. गोड किधर है म्हणजे पाय किधर है म्हणजे चाची,
चाची आणायली आणायली म्हणजे चाची आपे आणायली.
गोड़ किधर है हमारा, मतलब पैर किधर है तुम्हारा, छूने के लिए चाची बोल रही थी, मतलब क्यों नहीं आए करके. देखिए चाची, ऐसा कुछ कुछ मुसीबत आता है,
नहीं बेटा सुनी ऐसा तभी मैं लाइन पर फोन नहीं करती है, ये सब सुनी.
जाना पड़ता है इधर उधर करना पड़ता है. हाँ ना.
One hour later.
हे बघा आता गोधडी आणलेल्या आहेत घरी आणि आज गोधडीसाठीच ब्लॉग बनवलेला आहे सर्व भगिनींसाठी, कारण आपल्याकडे साड्या तर असतात, कपडे असतात, बेडशीट बेडशीट असतात आणि पेटीकोट मॅक्शा सर्व दिलं मी आणि गोधड्या बनवून घेतल्या. तर बघा तुम्हाला नक्कीच गोधडी आवडेल सर्व. या साईडनं अशी बनवलेली आहे आणि परत या साईडनं अशी बनवलेली आहे आणि हे बघा एवढी गोधडी बनलेली आहे छानपैकी. जर आपल्या तुम्हाला माहिती आहे की आईच हां
आता परत बोलतेच छानपैकी पासून.
हां छानपैकी तुम्हाला गोधड्या आवडतील, कारण बघा सर्व सुंदर सुंदर साड्या लावल्या याला, ह्या गोधडीला छान एकदम. आणि काही माझ्या आईचे पात्र पण होते त्याच्यामध्ये, काही नऊवारी लुगडे पण होते. तर आपण आठवण म्हणून आणि खरंच सदैव आपल्याला आपल्या आईची आठवण असतीच, आपल्या मनातून जात नाही आईचं. तर आई आपल्यासोबतच असते. ही बघा, ही पण एकदम गोधडी छानच बनवली. आता आपल्याकडे बेड असं असल्यामुळे आपण काय आथरत नाही, पण पाहुणे रावणे आल्यानंतर आपल्याला खरंच फारच सुंदर वाटतं आणि आपले पाहुणेही आलेले खुश होतात गोधडी बघून. तर बघा ह्या गोधड्या असा. आणि हा बघा मुलीचं कसं असतं, मुली म्हणजे ल बबली आणि श्रद्धा दोघींना एकीनं एक गोधडी घेतली, एकीनं दोन घेतल्या. कारण आईवडिलांचं काही असलं तर मुलाला वाटतं आपण घ्यावाच घ्यावा, तर मुलीचं कामच असतं ते. तर दोन गोधड्या दोघीनं घेतल्या आणि मग मी नऊ गोधडे नऊ गोधडी शिवल्या. नऊ मधून आपण मी आणल्या सहा. तर बघा किती छान छान आणि हलक्या पण झाल्या, जास्ती वजन नाही याचं, कारण कसं सगळे आईचे लुगडे आणि बेडशीट, पेटीकोट आणि मॅक्शा हलके हलकेच होते सर्व. तर बघा तुम्हाला आजचं सर्व याच्यामध्येच म्हणजे एक दीड महिना झाला शिवायला दिल्या होत्या. आता या सगळ्या ठेवते याच्यामध्ये बॉक्स प्लंगमध्ये, कारण याचं काहीच काम नाही आपल्याला सध्या. पण फार हिवाळ्यामध्ये आणि बऱ्याच गोधड्या मी गावी पण घेऊन गेले बंगल्यावर, आपल्या वेडिंग बिल्डिंगवरती माहेरी माझ्या. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा, एवढी मेहनत घेतली मी आणि एवढ्या साड्या कपडे एवढे आपले घरात होते तर ते नऊ गोधड्या बनवल्या. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. बघा आता तुम्हाला वाटेल की आपण फार पुढे गेलेलो आहे तर गोधडी वगैरे कशाला, आपण मोठ्या मोठ्या बे बेडशीट गाद्या वगैरे वापरतो, परंतु नाही, आपलं पहिलं परंपरा आपली चालत आलेली आहे. आणि आईचे नवेच पात्र होते, साठ सत्तर पात्र आहेत घरामध्ये, काही दहा पंधरा लुगडे मी दिले, काही साड्या दिल्या. तर बघा अशा अशा ह्या प्रकारच्या गोधड्या बनवून घेतलेल्या आहेत मी. तर नक्कीच तुम्ही मला शेअर करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला म्हणून. नक्कीच मी तुम्हाला पुढचंही दाखवणार आहे. आणि योगाचं तुम्हाला सकाळी सांगितलेलं आहे मी, तर ते पण तुम्ही करू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. तर पुढच्या ब्लॉग बघण्यासाठी प्रतीक्षा करा आमची, लवकरात आम्ही तुमच्या समोर परत नवीन नवीन काही घेऊन येत आहेत. तर चला भेटूया आपण नेक्स्ट टाईम.